पारायण इंदुरीकर महाराज यांचं कीर्तन चालू होण्यासाठी छोटेखानी माझा जो प्रयत्न आहे, महाराष्ट्रभर महाराष्ट्रातील गरिबांची मुलं, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची मुलं ही शिकली पाहिजेत. शिकतातही, 12वी पास होतात, ग्रॅज्युएशन पास होतात, परंतु त्यानंतर स्पर्धा परीक्षा करतात तेव्हा त्यांना पुणे असेल, मुंबई असेल, इथे जावं लागतं आणि तिथे रूमचा खर्च असेल, तिथे मेसचा खर्च असेल, हा झेपावत नाही. त्याचबरोबर पुस्तकांचा खर्च असेल, हा झेपावत नाही. त्यामुळे माझं नाव manish mankar आहे, मी एमटेक ॲग्रिकल्चर झालो आहे. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचं मला एवढं प्रेम भेटलं, भरभरून प्रेम भेटलं. हे जे पुस्तक आहे हे माझ्या पैशाचे नाही, जे विद्यार्थी आपल्या युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बघतात त्याचे पैसे अमेरिकेमधून मिळतात, ते पैसे येतात, तेच विद्यार्थ्यांना मी वाटप करतो. त्यामुळे हे पैसे तुमचे आहेत, हे पुस्तकं तुमचे आहेत. फक्त एवढी काळजी आम्ही घेतली आहे की जे मुलं खरंच पोलीस भरती करतात, हरसोळा परिसर असेल, नवीन हरसोळा असेल, काळेगाव असेल किंवा ही पंचक्रोशी असेल, त्या विद्यार्थ्यांना आव्हान केलं होतं की ज्यांना खरंच पोलीस भरतीचे तयारी करणारे मुलं असतील त्यांच्यासाठी आज आपण पुस्तकाचा वाटपाचा कार्यक्रम करणार आहोत. त्यामुळे बाकीचे जे भाविक भक्त असतील त्यांना छोटीशी विनंती आहे की मी माझ्या नातवासाठी पुस्तक नेते, मी माझ्या नातीसाठी पुस्तक नेते, प्लीज असा हट्ट धरू नका. कारण आपली जी टीम आहे या हरसोळा परिसरामधली पोलीस भरती करणारी टीम इथं उपस्थित आहे, त्यांना पहिले पुस्तक वाटून द्या. जे पुस्तकं उरलेत ती मी तुम्हाला देईनच मग, ठीक आहे.
कोणी या ट्रेनमध्ये बसायला प्रयत्न करू नका.
कोणीही समोर स्टेजच्या ही जी मोकळी जागा इथं बसण्याचा प्रयत्न करू नका. इथं फक्त हे विद्यार्थी बसले, हे फक्त या कार्यक्रमासाठी बसले, त्यांना पुस्तक वाटप होणार आहे, त्यानंतर ते सुद्धा इथून उठणार आहे. त्यामुळे इथं कोणीही या स्पेसमध्ये येण्याचा प्रयत्न करू नका. तर या कार्यक्रमाला सुरुवात करायला हरकत नाही. मी विशालजी महाराज यांची परवानगी घेतो की सर हा आपण कार्यक्रम चालू करू. तर आपल्यासोबत हरिभक्त पारायण विशालजी महाराज खोले महाराज आहेत, त्यानंतर आपले श्री संतोष भाऊ रायपुरे आहेत, श्री तेजराव भाऊ रायपुरे आहेत. या सर्वांच्या हस्ते आपण इथं पुस्तक वाटपाचा कार्यक्रम करणार आहोत. तर सुरुवातीला मी विनंती अशी करतो की ज्या विद्यार्थ्यांची माझ्याकडे नावं आलेली आहेत, पहिले मी त्यांचं नाव वाचतो आणि त्यांनी समोर इथं यायचंय, त्यांना पुस्तक देण्यात येईल. सुरुवातीला नाव घेतो आपले प्रशांत सायखेडे आहेत, नवीन हरसोळाचे, यांनी यायचंय, यांना पोलीस भरतीचं पुस्तक द्यायचंय.
तुम्ही तिकडून
MIDC police station मधून बोलतो. आपले मित्रमंडळी जे मंडपात बसलेले आहेत त्यांना ते प्रिमासेसमध्ये गाड्या लावलेल्या भीतीच्या, ती उठून द्या, ते काढून द्या.
महाराज
कारण की बाहेरून बंदोबस्त आलेला आहे ट्रॅफिकवाला, तो एखादा करा आणि नो पार्किंगला फाईन टाकून देईल, काय टाकून मग तुम्ही म्हणता लोक. तर त्या उठून घ्या तुम्ही सर्व, ज्याच्या गाड्या असतील ते काढून द्या. आणि त्या नो पार्किंगचा जवळपास 2200 रुपये फाईन आहे. विनाकारण तो फाईन पडून जाईल तुमच्यावर.
यांच्याकडे माझी पुस्तकं बाहेर, त्यांच्याकडे बाहेर पुस्तकं तरी त्यांच्याकडे नाव दिलं.
जितके गाड्या लावलेल्या असतील भीतीच्या पलीकडे त्या काढून घ्या तुम्ही.
हा घेतो घेतो,
ती छोटी चिठ्ठी आहे का ते पण फार काळजी करून मला
ते पण आहे, ठीक आहे, घेतो.
विचारूनच घ्या बा.
तुम्ही इथून या ना, बाहेर
पुढचे पोलीस भरती करणारे विद्यार्थी शिवा झालटे, जुने हरसोळा, वायरपूर.
या ना मग इकडे या ना. या नितीन महाराज.
शिवा, हॅलो, शिवा झालटे यांनी यायचं आहे. शिवा झालटे आहेत का? चला लवकर. शिवा झालटे. बर, अजय आबेराव, अजय आबेराव, चला लवकर. नवीन हरसोळा, नवीन हरसोळा. सूरज कोंगळे, सूरज कोंगळे आहे का? चला लवकर. सूरज कोंगळे. सुरुवातीला तेच, सुरुवातीला तेच. सूरज कोंगळे.
तुम्ही या.
नाही, द्या द्या, अरे द्या तुम्ही, अरे मी आयोजक आहे, तुम्ही अरे द्या.
उभे राहा. हा, उभे राहा. मग बाजार.
हे महाराज महाराज फक्त पुस्तक वाटप झालं की मी उठणार ते पुढे.
ते झालं की उठणार. हा, 10 मिनिट.
प्रसाद मेन माणूस आला पाहिजे. जावईबाचं योगदान आहे.
पवन चव्हाण, पवन चव्हाण धोंगर्डी यांनी सुद्धा यायचंय. योगेश सोळंके धोंगर्डी, चेतन वैदकार जुने हरसोळा, अविनाश तायडे जुने हरसोळा, श्रीकृष्ण संजय अढाव हरसोळा, प्रवीण वासुदेव पाटील चिंचोळ, पवन पांडुरंग झालटे हरसोळा, सारिकाताई इंगळे नवीन हरसोळा, माधुरीताई कराते नवीन हरसोळा, खुशीताई खंडारे वरोडा. ज्यांचे नाव घेतो त्यांनी या प्लीज. देऊन टाका, देऊन टाका. सार्थक बोडरे, दुर्गाताई झालटे, दिव्यानीताई वनारे, सौरभ इंगळे, गणेश बावस्कार, गोकुळ लांजुळकर, कुणाल कहाते, शुभम रायपुरे, सुमनताई, श्रद्धाताई, भारतीताई, निकिताताई रायपुरे, पल्लवीताई काळे, सुनीताबाई, वेदांत, वर्षाताई, राजू या सर्वांनी यायचंय. मित्रांनो, सांगायला आनंद असा होतो, आम्ही महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम फक्त आजच्यासाठी नाहीये, प्रत्येक महिन्यामध्ये एवढे पुस्तक वाटप केले जातात, आम्ही ते अहोरात्र करत राहू. रोहित मोरे, शुभम रायपुरे, कुणाल कहाणी, चला लवकर, कारण तुम्ही आम्हाला प्रसिद्धी देताय. महाराष्ट्रातले 63,000 विद्यार्थी यांनी प्रेम दिलेला आहे युट्यूबला.
या इकडे या.
त्यानंतर टेलिग्रामला 30,000 विद्यार्थी, असे जवळपास 93,000 विद्यार्थी यांनी आम्हाला प्रेम दिलेला आहे. त्यामुळे चला लवकर.
या स्क्रीनवर डिपार्टमेंटचे सामर्थ्य स्क्रीन आपल्या मंडपात लावलेल्या आहे. नरेंद्र भाऊ त्यांनी कृपया जरा स्टेज जवळ यायचंय.
एकदा आदरणीय संजय गुरूंचे जावई मानकर साहेब यांनी या राबवलेल्या स्तुत्य उपक्रमाकरता आपण सगळ्यांनी एकदा जोरदार टाळी वाजवून त्यांना आशीर्वाद द्या आणि या मुलांना आशीर्वाद द्या. हे मुलं ज्यावेळेला अधिकारी होतील, हे मुलं ज्यावेळेला सक्सेस त्यांच्या आयुष्यामध्ये मिळवतील, त्यावेळेला निश्चित तुम्हाला सगळ्यांचे आशीर्वाद त्यांना उपयोगाला येतील. एक अभिनव उपक्रम आजच्या या उत्सवाच्या निमित्तानं त्यांनी राबवलेला आहे. वैभव सुशील आणि रोहित मोरे, वैभव सुशील यांनी आत यायचंय आणि आपल्या स्पर्धा परीक्षेकरता पोलीस भरतीचं जे मराठी व्याकरणाचं गोड आपल्याला उपयोगी येईल असं पुस्तक विजय स्पेशल पोलीस भरती नोट्स आपल्याला या ठिकाणी वितरित होते.
यांना घ्या, या दोन महिलांना घ्या.
विचारलं ते पाहिजे, ते पाहिजे ज्ञानेश्वरी पाहिजे. ते म्हणलं जावं माझ्याकडून. पाहिजे धंदा नाही.
ज्यांची नावं घेतली त्यांनी इकडे यायचंय. अजूनही त्या समोरच्या ठिकाणी त्या मोटरसायकल लागलेल्या आहेत, त्या मोटरसायकल धारकांना विनंती आहे, तुम्ही पोलीस प्रशासनाला सहकार्य करा आणि त्या गाड्या ताबडतोब काढून घ्या, अन्यथा त्या गाड्या पोलीस प्रशासन उचलेल एवढा लक्षात घ्या. सारख्या वेळेला सूचना देऊनही कोणी तिथे गाडीला साठी चाबी लावायला नाहीये. आपण समजदार नागरिकासारखे जर भान ठेवून कार्यक्रम आपला आहे आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा आपल्याला वाढवायची. ज्या अर्थी गाड्या आत आहे, त्या अर्थी गाड्यांचे मालकही आत आहे ना. माझी नाही माझी नाही असं करू नका. ती गाडी उचलणारा आम्ही परवानगी दिल्यानंतर पोलीस त्या गाड्या उचलतील एवढं लक्षात ठेवा. तीन गाड्यांमधली त्याची हवा सोडलेली आता कोणीतरी, तुम्ही त्या मोटरसायकली कृपा करून काढून घ्या.
सांगायला आणखी एक आनंदाची गोष्ट आहे, हे जे पुस्तक आपण देतोय हे विजयपथ प्रबोधनी यांचे आहे. धन्यवाद. मित्रांनो, सहकार्य करा, कारण हे एक पुस्तक एका विद्यार्थ्याला गेलं पाहिजे. ठीक आहे, आता हा कार्यक्रम समाप्त झालेला आहे. ठीक आहे, चला, काही पुस्तकं आपल्याला कॉलेजच्या लायब्ररीसाठी सुद्धा ठेवायचे आहेत, त्यासाठी ते कॉपी ठेवलेले आहेत. ठीक आहे, मी तुमच्यासाठी प्रत्येक महिन्यामध्ये हा कार्यक्रम घेईल. माझ्याकडे फक्त यायचं की सर आमच्या गावात शाळा आहे, आमच्या गावात पुस्तकं वाटायचे. प्रत्येक महिन्यामध्ये एका शाळेमध्ये फिरणार आहे आणि प्रत्येक शाळेमध्ये 100 पुस्तकं वाटणार आहे. काहीही टेन्शन घेऊ नका. एक एक गावावर एक दिवस घोडग्याची शाळा, एक दिवस अमराबादची शाळा, एक दिवस चिंचोला मागोळाची शाळा, एक दिवस कोल्हा मागोळाची शाळा. प्रत्येक महिन्यामध्ये एक एक शाळा घेऊ आणि प्रत्येक शाळेमध्ये 100 पुस्तकं वाटू. ठीक आहे, कारण हा पैसा तुमचा आहे. तुम्ही माझे व्हिडिओ बघता, त्यामुळे हे पैसे अमेरिकेमधून येतात, त्यामुळे हे पैसे तुमचे आहेत, हे पुस्तकं तुमचे आहेत. प्रत्येक गावामध्ये जाऊन एकेका शाळेमध्ये 100 पुस्तकं वाटेल, काही टेन्शन घेऊ नका. त्यामुळे ज्यांना भेटले त्यांचे खूप खूप अभिनंदन आणि ज्यांना नाही भेटले त्यांच्या गावात येऊन त्यांना पुस्तकं भेटतील. ठीक आहे, फक्त थोडा वेळ लागेल. धन्यवाद. त्यासोबतच आमचे हे जे पुस्तकं वाटले, या पुस्तकाचे लेखक आहेत विजयपथ प्रबोधनीचे लेखक श्री सचिन कुरुम सर, जे की सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर आहेत. पुण्याला जीएसटी भवन आहे, जीएसटी सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर, त्यांच्या मार्फत हे कार्य झालेलं आहे. ठीक आहे, त्यांचा हा सपोर्ट होता, त्यांनी एका रात्रीमध्ये हे पुस्तकं पाठवले आणि हे पुस्तकं तुमच्यापर्यंत पोहोचले. तर धन्यवाद संतोष भाऊ, विशाल महाराज खोले, जे की या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि आम्हाला त्यांनी सहकार्य केलं. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फक्त आपल्याकडे मराठीचे पुस्तक बाकी आहे 10 ते 5. मग ते आता ते कसं करायचं?
कुठे ठेवले?
ते इथं ते बॅक ठेवून बाकी राहू दे, ते राहू दे तसे आता.
तिथं ठेवले.
राहू द्या आता, काही शाळेला द्यायला, काही महाराज द्यायला लागते.
हा, तेच.
मध्ये ठेवून देतो, इथं गायब होऊन जाते.
झालं, कर बंद कर.
त्याच्यात टाकून देऊ का ते पुस्तकं? इथं गायब होऊन जातील.
टाकून दिलं.